बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा. असा आवाज येतोय माईक माईक
नाही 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 ती अरे माईक माईक सनी.
या ठिकाणी आपण अ, मोठ्या प्रमाणात अ, या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या प्रमाणामध्ये अ, जमलेला आहात. तर प्रथमतः तुमच्या सर्वांचं या ठिकाणी माझ्याकडून आणि खासदार साहेब असतील आणि सर्वच या ठिकाणी बसलेली सर्व टीम आहे त्यांच्याकडून सर्वांचे या ठिकाणी आभार प्रथमतः. आता दादा अ, आपल्या आमदार आपल्या सॉरी आपल्या नगराध्यक्ष पदाला पुण्याचं एक बुजगावून आणलेलं आहे. मला हे ज्यांना बोला येणार, पुण्याहून एक बुजगावून आणलेला आहे. दोन हजार सहा किती दोन हजार सहाला ते या अ, पलीकडल्या गटातून नगरसेवक होते, तर त्यांच्यावरती अविश्वास ठराव आणला होता. अविश्वास ठराव कधी येतो माहित आहे का? ज्या वेळेस आप- आपण एखाद्या वेळेस शाळेत जातो आणि गैरहजर पटना आपला भरला किंवा काय झालं तर आपल्याला गैरहजर म्हणून दाखल्यावर किंवा आपल्या रिझल्टवर दिलं जातं. तसा हा गैरहजर नगरसेवक होता. कोण होता? गैरहजर नगरसेवक. आणि तोच आता गैरहजर नगरसेवक पुन्हा एकदा गैरहजर राहण्यासाठी या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला उभा राहिलेला आहे. आपण निवडून देणार का? नाही. देतोय निवडून आपण. काम करणारा, आपलं मन जाणणारा, आपल्या समाजामध्ये मिसळणारा आपल्याला नेता निवडून द्यायचा आहे आणि त्या नेत्याच्या पाठीमागं आपण उभं राहायचं आहे. खासदार साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्या ठिकाणी शमशेर सिंह नाईक निंबाळकर दादा हे माजी म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी उभं राहिलेले आहेत. सर्वांनी झाडून त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. आपण गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी बघतोय, आपल्या इथं सनी आयवळे असतील त्यांच्या कार्यकाळात आहे किंवा चेअरमन असतील त्यांच्या कार्यकाळामध्ये बऱ्यापैकी म्हणजे म्हणण्या एवढा निधी या ठिकाणी आलेला आहे आणि विकास कामं झालेले आहेत. परंतु आज आपल्यापाशी या ठिकाणी सरकारची तिजोरी बसलेली आहे. नुसतं असं म्हणायचं आणि काम करून घ्यायचं. ही जी आपल्याला संधी आलेली आहे मित्रांनो, माझ्या आया भगिनींनो, या ठिकाणी संधीचं सोनं करायचं आहे. आता तुम्ही बसले तिथंच खाली बघ, खड्डा आहे आहेत का नाही खड्डे? मग आता इथं मजबूत डांबरीकरण झालं पाहिजे, मजबूत एवढ्या एवढ्या स्लॅबचं या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. असा रस्ता आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि माजी खासदार साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. आपल्या मुलांना दादा मी मागाशी बी सांगितलं की या ठिकाणी शासनाचा जी आर आहे, ऐंशी टक्के भूमिपुत्रांना त्या ठिकाणी काम द्यायचं असतं, परंतु याच कमिन्समध्ये ऐंशी टक्के भूमिपुत्रांना काम दिलं जात नाही. त्या ठिकाणी काम दिलं जातंय, परंतु कुणाला गोरख्याचं काम दिलं जातंय, कुणाला सिक्युरिटीचं काम दिलं जातंय, परंतु फलटणमधले भूमिपुत्र आहेत ते त्या कामापासून वंचित ठेवलेले आहेत. दादांनी शब्द दिला होता मागच्या वेळेस की या ठिकाणी एम I D C येणार आहे आणि त्या एम I D C मध्ये दादा माझ्या मंगळवार पेठेतलं, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझ्या या मंगळवार पेठेतलं घराघरातलं पोरग, घराघरातली माझी आई बहीण त्या ठिकाणी कामाला लागली पाहिजे.
एवढं आश्वासन तुम्ही आम्हाला देऊन जावा. ही या ठिकाणी जमलेले माझे माता भगिनी, माझे भाऊ कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागे दादा राहतील, मागं सरणार नाही, एवढी या ठिकाणी मी तुम्हाला गवाही देतो. आणि पुन्हा एकदा म्हणतोय की धनुष्यबाण जे आहे, जे नगराध्यक्ष पदाला उभं राहिलेले पप्पू न्यूजला पप्पू जे उभं राहिलेले आहेत त्यांना काही म्हणजे बोलता बी येत नाही, काही समजत बी नाही. दादा त्यांनी फॉर्म भरायच्या टायमिला एक भूमिका मांडली की राजा वर्सेस काय म्हणले होते ते, धनी. अरे धनी तुझा बाप आहे, कसला धनी खतरनाक आहे इकडे. हा तिघ भाऊ तुम्ही एकत्र लढताय, तिघ भाऊ एकटा वाघ इथं तुमच्या बापाला गावात माझ्यावरती दादा मध्यंतरी बोगस गुन्हे दाखल केले दादा दोन हजार पंधरा सोळाला. माझी आई तिथं बसायची, माझा बाप तिथं बसायचा, त्यावेळेस मी घरात दादा जेवण करायचो. माझ्यावरती वेळ आली होती. समाजातल्या काही ठराविक लोकांनी मला साथ दिली, ठराविक लोकांनी साथ दिली नाही. जे त्यांना भेट होते त्यांनी मला साथ दिली नाही, परंतु माझ्या आईबापांनी त्या ठिकाणी मला यातून बाहेर काढलं. माझ्या मागे त्यावेळेस कोण उभं राहिलं नाही. परंतु आता मध्यंतरी बी माझ्या गुन्हा दाखल केला, मला त्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, खोटा गुन्हा त्यांना माहित आहे. सनी काकडे बोलला, कार्यक्रम झाला मंगळवार पेठेत. त्याच्यामुळं लक्षात ठेवायचं आहे दादा, आम्ही बहुसंख्येनं, तुम्ही निष्काळजी राहा. मंगळवार पेठेमधून आणि सोमवार पेठेमधून तुम्हाला या ठिकाणी लीड जर दिलं नाही तर चौकात फाशी घेईन, एवढं या ठिकाणी सांगतो. नगराध्यक्ष पदाला मंगळवार पेठेतून आणि सोमवार पेठेतून तुम्हाला लीड मिळणार आहे. आता काकांनी सांगितलं की बाहेरगावाले पै पाहुणे जे आहेत त्यांना संधी दिलीच पाहिजे. मी आमच्या समाजाची हा ग्रुप आहे, त्यावर आम्ही मानत असतो की काकड्यांना दिलं तर आहिवळ्यांना द्या, आहिवळ्यांना दिलं तर पै पाहुण्यांना द्या. आता भोसले बीटी साहेब, भोसले साहेब तिकडे आहेत, शक्ती भोसले साहेब ते पाहुणेच आहेत. हा काकड्यावाल्यांचा वार्ड आहे, त्यामुळे इकडे काकड्या संख्या संख्या मायने लागते ना काहीतरी, त्या हिशोबाने या ठिकाणी आपल्याला दिलं जात आहे. तर निश्चित हा तर निश्चितपणाने मला एवढं कळतं की सरळ रेषेत आलेलं बाण आणि खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या तोंडातून सुटलेला एक शब्द हा कधीच फेल गेलेला नाही मित्रांनो. त्यामुळे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी माझी वहिनी आणि माझी बहीण या ठिकाणी बघू शकता, ही माझी वहिनी आहे मीनाताई काकडे आणि माझी बहीण आहे सुपर्णताई आहिवळे. यांच्या माग खंबीरपणाने आपण उभं राहायचं आहे. आज गावातले नेते या ठिकाणी येऊन आपल्या या भगिनीच्या पाठीमागे उभं राहतात. आता जबाबदारी आपली आहे. आपण सर्वांनी या दोन दोन नगरसेवकांना निवडून द्यायचं आहे आणि मोठ्या संख्येने निवडून द्यायचं आहे. देणार ना सर्वजण? जोर आशाने नाही ना ताकद आहे, देणार का सर्वजण? दादा ह्याच्यापेक्षा अजून काय बोलू? चालेल मित्रांनो, सॉरी दादा, मला या ठिकाणी बोलायला संधी दिली, मी सर्वांचा या ठिकाणी आभारी आहे आणि तुमचाही आभारी आहे.